सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक पाच क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक बावीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक तीन हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे छत्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे त्रेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.